दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पंचवटी मेडिकल असोसिएशनने शहरातील सर्व डॉक्टरांसाठी, मेडिकल कॉलेज स्टुडंट्स आणि इतर तरुण तरुणींसाठी गंगापूर डॅमजवळील मेहर हब मल्टी कझिन हॉटेल येथे भव्य दिव्य अशा स्वरूपात रंगपंचमीचे आयोजन केले होते. त्या ठिकाणी लाईव्ह डीजे, ढोल तसेच water shower, colours, mud bath, स्वादिष्ट जेवण, नाश्ता यांचा रंगपंचमीसाठी आलेल्या सर्व नाशिककरांनी मनमुराद आनंद लुटला. डीजेच्या तालावर सर्व तरुणाई थिरकताना दिसली. आलेल्या सर्व डॉक्टरांचे व इतर नाशिककरांचे पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे आणि इतर पदाधिकारी यांनी स्वागत केले आणि रंगपंचमीसाठीही सर्व विशेष सुविधा नाशिककरांना उपलब्ध करून दिल्याबद्दल मेहर हब हॉटेल प्रशासनाचे आभार देखील मानले. तसेच पुढील वर्षी देखील यापेक्षा अजून चांगल्या पद्धतीने रंगपंचमीचे पुन्हा एकदा आयोजन करू, असे पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी आलेल्या सर्व डॉक्टरांना तसेच इतर नाशिककरांना आश्वासन दिले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.